जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जाधववाडी, तालुका फलटण येथे डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या फलटण मैदानामध्ये आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा पळणार आहे की नाही हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आजच्या फलटण मैदानामध्ये पळणार आहे की नाही ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 20 तारखेला पार पडलेल्या गुरसाळ्या मैदानामध्ये सर्जा व बब्या या जोडीने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. त्यानंतर सर्जा आपल्याला मैदानामध्ये दिसला नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच आतुरता असते की सर्जा आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार हे जाणून घेण्याची. तर मित्रांनो, आजच्या फलटण मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, सर्जा आत्ता 5-6 दिवस तरी आरामावरती राहणार आहे. त्यामुळे सर्जा आत्ता 1 ऑक्टोबरला मोजे मायणी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या 2-3 दिवसामध्ये जर सर्जा पळणार असेल तर नक्कीच ती अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.